लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाने हुकूमशाहीचा अंधार दूर करावा, ज्येष्ठ पत्रकार शिवाजी कांबळे यांचे पत्रकार दिनी प्रतिपादन. लातूरच्या पत्रकार भवनमध्ये पत्रकार दिन थाटात साजरा. सध्या देशात भ्रष्टाचार, धर्माच्या नावावर अराजकता, जातीयवाद, हुकुमशाही असा अंधार पसरत आहे. हा अंधार दूर करण्याचे काम लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाने करावे, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार तथा SK news Latur चॅनलचे मुख्य संपादक शिवाजी कांबळे यांनी येथे केले. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी आजच्या दिवशी म्हणजे 6 जानेवारी रोजी मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र प्रकाशित केले. त्यामुळं हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. लातूर येथील पत्रकार भवनमध्ये पत्रकार दिनाचा सोहळा आयोजित केला होता. त्यावेळी पत्रकार शिवाजी कांबळे बोलत होते. आजच्या काळात पत्रकारांची जबाबदारी वाढली आहे. बाळशास्त्री जांभेकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आगरकर, लोकमान्य टिळक यांच्या पत्रकारितेचा आदर्श घेण्याची गरज आहे, असे त्यांनी सांगून थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला, पणती जपून ठेवा अंधार फार झाला ही कविता सादर केली. या प्रसंगी लातूर येथील ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत झेरीगुंटे, रघुनाथ बनसोडे, मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष नरसिंग घोणे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अशोक देडे, प्रेस पत्रकार संपादक सेवा संघाचे अध्यक्ष लहू शिंदे, सुधाताई कांबळे, अशोक हनुमंते, शेरखाने आदींनी आपले विचार मांडून पत्रकारितेची दशादिशा विशद केली आणि पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. प्रारंभी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला मान्यवर पत्रकारांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व पत्रकारांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक देडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिवाजी कांबळे यांनी केले. यावेळी महादेव कुंभार, रामकृष्ण बैले, महादेव डोंबे, वामन पाठक, लिमराज पन्हाळकर, संजय बुच्चे, नितीन चाळक, संजय राजुळे, अमोल घायाळ, शरद पवार, यशवंत पवार, श्रीकांत चलवाड, संतोष सोनवणे, मुरली चेंगटे, साईनाथ घोणे आदींसह पत्रकारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आणि सध्याच्या हुकुमशाहीच्या अंधारामध्ये लोकशाही जीवन ठेवायचं काम आपण पत्रकारांनी करायचं आहे, याची जाणीव तुम्हाला आहे. बाळशास्त्री जांभेकरांचा इतिहास सांगायची गरज नाही, तो इतिहास आपल्याला माहीतच असला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता, लोकमान्य टिळकांची पत्रकारिता, महात्मा फुलेंची पत्रकारिता, सुधारक आगरकरांची पत्रकारिता ह्याचा अभ्यास असणं हे गृहीतच आहे आणि ते पुन्हा सांगायची गरज नाही. मी एक चार ओळी आपल्याला हिमांशू कुलकर्णींच्या कवितेच्या चार ओळी आपल्याला आपल्यासमोर सादर करतो. थोडा उजेड ठेवा अंधार फार झाला, पणती जपून ठेवा अंधार फार झाला. शिशिरातल्या हिमात जे गोठतील श्वास, हृदय जपून ठेवा.
अंधार पार झाला, पणती जपून ठेवा, अंधार पार झाला. वनव्यात वास्तवाच्या होईल राख त्यांची, वनव्यात वास्तवाच्या होईल राख त्यांची, सपने जपून ठेवा, अंधार पार झाला, पणती जपून ठेवा, अंधार पार झाला. ते वाटतील परके आपुलेच हात आता, ते वाटतील परके आपुलेच हात आता, हातात हात ठेवा, अंधार पार झाला, हातात हात ठेवा, अंधार पार झाला, पणती जपून ठेवा, अंधार पार झाला, अंधार पार झाला. सगळ्यांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.